काल आयकियामधून काही आम्ही कॅबिनेट्स वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि ते आज आम्हाला बस. तुमच्या दोघींची पण लुडबुड सुरू झाली का?
ते शॉपिंग आणि गाडी काम करतात.
एकाच दिवशी एक प्रोजेक्ट हाती घेतला आणि तो पूर्ण झालेला आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल.
डॅडी, डॅडी,
आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. काल आम्ही गणेश उत्सवाच्या कार्यक्रमानंतर न आल्यानंतर न सगळ्यांनी छान आराम केला. आज रविवार पण आहे, त्यामुळे निवांत उठलो. काल खूप दिवसानंतर न रनिंगला गेले होते, खूप महिन्यानंतर न, त्यामुळं पाय इतके जड झालेत, आज सकाळी उठवत नव्हतं. तर आता छान आंघोळ वगैरे करून आले आणि आल्यानंतर न आहोंनी मस्त गरमागरम पोहे करून ठेवले होते, त्याचा आस्वाद घेतला. आज रविवार आहे, निवांत सगळी कामं आटपायची आहेत. काय काय दिवसभर घडते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर मुलींची गडबड गोंधळ तेही तुम्हाला पाहायला मिळेल आणि शिमेचं ट चटरपटर करणं. काल आपले सबस्क्रायबर्स येऊन त्यांना खूप बोलत होते, छान भेटले, तर तेव्हा त्यांच्यासमोर लाजत होती. आता खूप कॅमेऱ्यासमोर बोलते, तर ते म्हणत होते की अरे आता खूप लाजते, कॅमेऱ्यासमोर फार बोलत असते. तर खूप छान वाटलं तुम्ही सगळे भेटला, तुमच्याबरोबर गप्पा मारून. तर आता आम्ही पण लागतो कामाला आणि त्याचबरोबर सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. काल आयकियामधून काही आम्ही कॅबिनेट्स वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि ते आज आम्हाला बसवायचं आहे. आमचा किचनचा जो हा वरचा भाग आहे, येथे मला अशा प्रकारे कॅबिनेट बसून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे कॅबिनेट घेऊन आलो आहेत आयकियामधून आणि आज ते सगळे फिक्स करायचे आहेत, कुठे कुठे लावायचे त्यानुसार. तर आज संडे हे महत्त्वाचं काम आहे, कारण की खूप सारी वरती कॅबिनेट असतील तर आरामात आपण ग्लास किंवा आपली सगळी क्रॉकरी वगैरे सेट करू शकतो. तर ते खूप दिवसांपासून चाललं होतं, तर ते सगळे बॉक्स आणलेले आहेत. आता ते सगळं आम्ही बसून घेतो.
लागलं का शिमू? नाही. शॉपिंग हे टाका का त्याच्यात? शॉपिंग आणि शॉपिंग. आम्ही हेल्प करू शकते का तुम्हाला स्क्रू लावायला? मला पण हेल्प करायचंय. नाही, तू काय नाही करायचं. तू खेळत बस चिमू, चिमू खेळत बस, नंतर येऊ. हे बघ, हे कुठून
अजून एक असेल ना त्याच्यात?
हे कलर चिटकून दोन आहेत ना ते, हे दोन आहेत चिटकले.
आला? हे कुठून आला?
हो, हं, ठीक आहे.
मी पण हेल्प करू शकते.
हे हे ठेव का दीदी तिकडं.
तरी हे हेल्प कर.
हं. मला वाटतं हे ड्रॉवर्स आहेत.
मला वाटलं हे शिमू गप.
डोर्स आहेत.
शिमू
डोर्स आहेत
पायावर पडेल.
जय दरवाजे तुमच्या दोघींच्या पायावर पडल.
तुमच्या दोघींची पण लुडबुड सुरू झाली का?
आणि दादी काम करतात.
होय, आणि तू काय करते?
नुसतं हे कार्ड खेळते.
<laughs>
आणि ते कट करायचं.
तर आता फिक्स काय काय करायचं, कसं करायचं ते सगळं आता वाचून घ्यावं लागेल आणि त्यानंतर ना मग प्रोसेस सुरू, ठोकाठोकी.
त्यानंतर जय जय लाईक शेअर करा नक्की करा. आवडला तर चॅनलला लाईक शेअर करा नक्की करा.
Okay madam.
नाही तसं का होत असतं त्या?
तसंच असतं म्हणून.
मम्मा, असं अजून एक इथे असतं. And the plastic goes in the here, and the plastics here, and the plastics there. Here I am.
त्यांची तिकडे जोडाजोडी चालू आहे, तोपर्यंत मी आपलं स्वयंपाकाला लागते, म्हणजे की दुपारच्या जेवणाला उशीर होणार नाही. तर आता मी मस्त गरगट्टा भाजी बनवणार आहे पालकाची सोबत ज्वारीच्या भाकरी. तर तिकडे बॉक्स तयार करायचं चाललेलं आहे, मी तुम्हाला दाखवते.
आणि हा आणि हे हाऊस सारखं होते.
हां हां, इकडे अशा प्रकारे बॉक्स तयार करायचं चालू आहे. गेलो आहोत हार्डवेअरच्या शॉपमध्ये. हार्डवेअरमध्ये आम्हाला काहीतरी रावल प्लग वगैरे अशा गोष्टी घ्यायच्यात स्क्रू ठोकण्यासाठी, म्हणजे पॅक राहतं. तर ते आता दोन चार होते ते संपलेत. आता आम्ही परत आलो तिथे प्राक्सी शॉपमध्ये. आता इथे बघतो, घेऊन जातो, पुन्हा ठोकाठोकी सुरू. तर शोधतेत आता रावल प्लग मिळालं. ते मेजरमेंट्स आहे का?
हम्म. हे बघ, तेव्हा आता हे तर बबल आहे का नाही, हे हे बबल इकडं इकडं फिरतं.
हां हां, ते स्ट्रेट थांबते एकदम.
जेव्हा तुम्ही सरळ करता ना, बरोबर बबल बरोबर मध्ये येते बबल.
हां, आणि हे असे पट्टे पण आहेत ना?
हां, बघतोय केवढा आहे ते. पट्ट्या आहेत हे हे पट्ट्या स्ट्रेट नाही सांगत.
राईट. नाही मिळालं ना तुम्हाला रावल प्लग?
नाही.
मलाही नाही मिळालं.
परवा मला एक कमेंट आली होती की जे मी स्टेप्सचे इथे फोटोज लावलेले आहेत ते ड्रिल करून लावलेत का की चिटकवले, तर मी चिटकवलेले आहेत. हे बघा, फोटोसाठी आहे ना, अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता वॉल पेंटिंग वगैरे लावण्यासाठी. आणि ह्याला डबल टेप दिलेला असतो स्टिक करण्यासाठी, तर तुम्ही हे स्टिक करून आरामात तुमचे फोटो पेंटिंग चिटकू शकता. तर वजन दिलेलं असतं की हे किती वजन पेलू शकतं, त्यानुसार वेगवेगळे दिलेले हे. आणि किंवा मग तुम्ही नुसतंच कॅनव्हास पेंटिंग स्टिक वगैरे करायचे असतील ना, तर अशा प्रकारे हे इथे असे टेप दिलेले आहेत किंवा नुसते टेप पण आहे बघा. हे टेप आहे ना, डबल टेप असतो, फार स्ट्रॉंग असतो आणि मग त्याला तुम्ही कॅनव्हास पेंटिंग वगैरे इझिली तिथे स्टिक करू शकता. तर मी अशा प्रकारे टेप घेऊन गेली आणि अशा प्रकारे ते चिटकवलेलं आहे, तर ते छान राहतं. ते वजन दिलेलं असतं, प्रत्येक वजनानुसार तुम्ही अशा प्रकारे घेऊन जायचं. आणि हे स्ट्रॉंग असतात, हे महाग पण आहे बघा, दहा युरोला हा रोल आहे. आता आम्ही आलेलो आहोत आयकियामध्ये. आमचे हे एक्स्ट्रा एक पार्ट घेऊन गेलो होतो, तो आता रिटर्न द्यायचा आहे, त्यामुळे आम्ही आमच्याबरोबर शरू पण आले लगेचच मागे. तर आता आम्ही उतरेकमध्ये उतरेकमधील आयकियामध्ये आलो आहोत. लागेल लागेल लागेल, सोड हे गाडी लागेल, मी पकडते. गाडी आली आणि सोडून चला
एवढी मोठी आहे. कुठलं बटन दाबू? वन.
खाली हा. आवाज कॅमेरा.
कॅमेरा. मम्मा सांग कॅमेरा. ते इंडियाचे माणसं.
हम्म.
Much, much, much later.
तर आता आमचे म्हणजे जे किचनचं आज आम्ही काम हाती घेतलं होतं ते झालेलं आहे पूर्ण. हे मस्त कॅबिनेट लावून झालेले आहेत. हे सगळे व्हाईट कलरचं आहे, हे मधलं पण व्हाईट कलरचंच आहे, परंतु याला इथे असं ब्लू कलरचं वरून स्टिक दिलेले आहे. तुम्ही काढलं की व्हाईट कलरचं होईल, पण मला सध्या असं छान वाटतंय व्हाईट ब्लू आणि व्हाईट, त्यामुळे सध्या ठेवलं आहे. असं वाटलं की अरे नाही चांगलं वाटत हे ब्लू कलरचं. याच्यावरचं जे कागद आहे तो काढला की हे पूर्ण सगळं व्हाईट होणार. तर अशा प्रकारे आम्ही आज किचनमध्ये चेंज केला आहे, असे कॅबिनेट बसून घेतले. तर इकडे सिंगल डोर, इथे मध्ये अशा प्रकारे डबल डोरचं आणि इकडे पुन्हा एक सिंगल डोर. तर अशा प्रकारे हे आज आम्ही कॅबिनेट तयार करून स्वतः आयक्यामधून सगळं सामान आणलेलं आणि सगळं बसून झालं. एकाच दिवशी एक प्रोजेक्ट हाती घेतला आणि तो पूर्ण झालेला आहे. तर असे चेंजेस करत असतो. आणि इथे परदेशामध्ये आपल्याला आपलं घर सगळं स्वतःचे स्वतःलाच छान डेकोरेट करायचं असतं किंवा काही चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही स्वतः करू शकता, किंवा मग रिनोव्हेशन जेव्हा करतो तेव्हा मग ते सगळं मोठं काम करून मग ते करून घेऊ शकता. परंतु आम्ही आमच्या घरातलं बहुतांश काम सगळं स्वतःची स्वतः केलेलं आहे, त्यामुळं खूप छान वाटतं जेव्हा आपण आपल्या घरात चेंजेस करतो आपल्याला हवे तसे हव्या त्याप्रमाणे, आणि स्टेप बाय स्टेप, एकदाच काही सगळं करायची गरज नाही असं वाटतं. त्यामुळे हे एक्स्ट्रा मला असं वाटत होतं की सतत खालचेही ते खूप सारं स्टोरेज आहे माझ्या किचनमध्ये, परंतु अजून असं वाटत होतं की फार खाली आहे, मग खाली सारख्या मुली ओपन करतात, मग सगळं ते मिसमॅच होऊन जातं. त्यामुळं आता इथे अशा प्रकारे वरती जे सामान त्यांच्या हाती येऊ नये असं, किंवा आपल्याला इथलं ते काढायचं असेल किंवा इझिली ठेवता येईल अशा गोष्टी आता वरती ठेवू शकतो, व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकतो. तर अशा प्रकारे आम्ही हा आज संपूर्ण घाट घातला आणि झाला पण पूर्ण झालं. तर हा एक मोठा चेंज झाला, खूप दिवसापासून चाललं होतं करायचं, तर तो आज कंप्लीट झाला. छान वाटतंय आणि किचनला अजून एक थोडंसं छान लुक आलेला आहे इथे अशा प्रकारे. अजून स्टेप बाय स्टेप आम्ही करत जाणार, काय काय गोष्टी काय काय करू तर ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करू. आणि आयक्यामध्ये जेव्हा आपण जातो तर आयक्यामध्ये आधीच तुम्हाला काय काय गोष्टी कशा प्लॅन करायच्या त्यानुसार तुम्ही ऑनलाईन त्यांचं पाहायचं. आणि त्यांनी आता खूप सारे चेंजेस केलेले आहेत. जर तुम्हाला कुठलं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर आधी सिलेक्ट करून त्यांना पाठवायचं, मग ते पिकअप पॉईंट त्यांनी एक ठेवलेला आहे, त्या पिकअप पॉईंटला मग तुम्हाला ते स्लॉट देतात, कुठल्या टायमिंगमध्ये तुम्ही येऊ शकता आणि घेऊन जाऊ शकता. मग आपण डायरेक्ट पिकअप पॉईंटला जायचं, आलेला मेल दाखवायचा आणि मग ते पिकअप करायचं सगळं सामान, ते फक्त तिथे जाऊन. नाही तर पहिलं कसं असायचं ना, आयक्यामध्ये आपल्याला सगळं एवढं मोठं आयक्या फिरत राहावं लागायचं.
खूप सारा वेळ जायचा आणि नको असणाऱ्या गोष्टी पण आपण घेऊन यायचो. तर तो वेळ वाचतो. आपण घरी ऑनलाईन सगळे काय काय गोष्टी हवेत मेजरमेंट वगैरे घेऊन ते सगळे कार्टमध्ये टाकायचे, सिलेक्ट करायचं, त्यांना पाठवून द्यायचं. मग ते पॅकेजेस सगळे एकत्र आपले आणून ठेवलेले असतात. प्लस छोटे छोटे पॅकेट्स असतील तर त्यांनी लॉकर सिस्टम केलेली आहे. मग आपल्या मेलवरती कोड येतो आणि मग तो कोड त्या लॉकरमध्ये टाकला की ते लॉकर ओपन होतं आणि नंतर ना मग आपण त्यातलं आपलं सगळं सामान घ्यायचं. आणि हे पार्किंग एरियामध्ये असल्यामुळे कसं पार्किंगमध्ये गेलो, कोड टाकला, ते जे सामान आहे ते आपल्या गा गाडीच्या डिकीमध्ये ठेवलं, लगेच आलो, तर आपला टाईम पण वाचतो आणि भरकन कामं पण होऊन जातात. तर ह्या अशा प्रकारे सगळं इझी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आमचे भरपूर म्हणजे काही गोष्टी राहिल्या होत्या त्या जाऊन आणल्या, एक्स्ट्रा ॲड करायच्या होत्या, तर ते झालं. आणि दोन तीनदा आम्ही चक्कर मारली दोनदा आणि झालं कंप्लीट सगळं, छान वाटते. तर हा होता आजचा रविवार स्पेशल आमचा व्लॉग. असेच आमचे रविवारचा आज दिवस आम्ही स्पेंड केला. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. छान छान कमेंट्स करून सांगा. आणि पुन्हा भेटूयात नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.